अचानक उद्भवणाऱ्या प्रसंगांच्या मदतीसाठी ग्राम सुरक्षा यंत्रणा उपयुक्त. माननीय श्री डी. के. गोडे. शिरोळ येथे जिल्हा प्रशासन व पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने कार्यान्वित करण्यात येणाऱ्या ग्राम सुरक्षा शुभारंभ संपन्न झाला. यावेळी श्री डी. के. गोडे म्हणाले, संकट कोणतेही असो, सर्वांना मेसेज एकाच वेळी मिळाला तर आपल्याला तातडीने मदत मिळू शकते. यासाठी टोल फ्री क्रमांकावर संपर्क करणे महत्त्वाचे आहे. यासाठी सर्वांना टोल फ्री क्रमांक 9822112281 या क्रमांकावर कॉल केल्यास एकाच वेळी सर्वांना मेसेज मिळून आलेल्या संकटकाळी मदत मिळणे शक्य असल्याचे सांगितले. यावेळी पोलीस अधीक्षक डॉक्टर रोहिणी साळुंखे, शिरोळ तहसीलदार अनिलकुमार हेळकर, गट विकास अधिकारी नारायण घोलपर, विस्तार अधिकारी रवींद्र कांबळे, गणेश लोकरे, विक्रमसिंह घाटगे उपस्थित होते. यावेळी शिरोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांनी सर्वांचे स्वागत केले. समाजकार्य न्यूजसाठी शिरोळहून चंद्र दत्तात्रय कदम.